तर राज Thackeray संसोबतच्या युतीबाबतही उद्धव Thackeray ंनी मोठं विधान केलंय. आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठीच, असं उद्धव Thackeray यावेळी म्हणाले.
उद्धव Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का? अरे मग पाच जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी.
तर राज Thackeray संसोबतच्या युतीबाबतही उद्धव Thackeray ंनी मोठं विधान केलंय. आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठीच, असं उद्धव Thackeray यावेळी म्हणाले.
उद्धव Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का? अरे मग पाच जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.